Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे दिवाळीच्या दरम्यानच सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना दिवाळीचा बोनस मिळालेला आहे याच्याबद्दलची, आणि त्याच्याबरोबर आणखीन एक बातमी आहे ती म्हणजे पावसाळा, त्याचबरोबर प्रदूषण आणि दिवाळी याबद्दलची. तर सगळ्यात आधी आपण ही बातमी जाणून घेऊयात, ते म्हणजे की दिवाळीच्या दरम्यानच सत्ताधारी बाकावरच्या आमदारांना निधी देण्याच्या संदर्भातला निर्णय हा घेण्यात आलेला आहे. कसा हा निधी देण्यात आलेला आहे, नेमकं काय पद्धतीनं निधी दिल्यामुळे याच्यामुळे घडू शकतं, याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. तर जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे सत्ताधारी बाकावरच्या किंवा सत्ताधारी पक्षातल्या नवनिर्वाचित किंवा पहिलीच टर्म ज्यांची आहे आमदारकीची अशा 54 आमदारांना हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. साधारण 270 कोटी रुपये या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. याच्या आधी सरकारी तिजोरीतनं वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण योजनांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात आला होता, पण त्यानंतरही आमदारांनी अधिकच्या निधीची मागणी केली होती. 10 कोटी रुपयांचा निधी आमदारांना उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातली सरकारी एक योजना आहे, पण ती योजना तूर्त बाजूला ठेवून नवनिर्वाचित आमदारांच्या मतदारसंघांसाठी किंवा नवनिर्वाचित आमदारांना हा 5 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. ग्रामविकासच्या माध्यमातून जिल्हा परिषदेला आणि नगरविकासच्या माध्यमातून नगर पालिका आणि महानगरपालिकांच्या साठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या नवनिर्वाचित आमदारांच्या बरोबरच Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्या जिल्ह्यासाठीही हा निधी उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती आलेली आहे. जर आपण पाहिलं तर सध्या सरकारी तिजोरीवर साधारण 9,000 कोटी रुपयांचं कर्ज आहे. असं असताना सुद्धा अशा पद्धतीचा निधी देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हा निधी दिल्यामुळे फक्त सत्ताधारी बाकावरच्या नाही तर विरोधी पक्षासह Mahayuti सरकारमधल्या वेगवेगळ्या पक्षातल्या आमदारांची नाराजी आहे, कारण नवनिर्वाचित आमदारांनाच हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि आवश्यकता भासल्यास 2 ते 2.5 कोटी रुपयांचा अधिकचा निधी सुद्धा दिला जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जाऊन पाहिलं तर साधारण वेगवेगळ्या भागांसाठी कशा पद्धतीनं हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, नियोजन विभागाकडनं हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्या संदर्भातला GR सुद्धा कालच्या दिवसांमध्ये काढण्यात आलेले आहेत. 54 वगैरे GR आहेत, मी म्हणजे मोजले ते त्या आसपासच जाणारे आहेत. महाराष्ट्र सरकारच्या तुम्ही साईटवर गेलात तर आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नेमकं लक्षात येईल ते म्हणजे हा निधी कुठं कुठे आणि कशा पद्धतीनं मंजूर करण्यात आलेला आहे.
आता आपण जसं म्हटलं त्याप्रमाणे ही बातमी आपली मूळची नाही, त्यामुळे ही बातमी ज्यांनी दिलेली आहे त्यांनी या बातमीत नेमकं काय म्हटलेलं आहे ही गोष्ट जाणून घेऊया. लोकसत्तानं केलेली ही बातमी आहे. सत्ताधारी आमदारांना बोनस, मतदारसंघातल्या विकास कामांसाठी 5 कोटींचा निधी. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीकडनं पहिल्यांदाच निवडून आलेल्या 54 आमदारांना त्यांच्या मतदारसंघात विकास कामांसाठी प्रत्येकी 5 कोटी याप्रमाणे 200 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय नियोजन विभागानं काढलाय. विधानसभेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही जिंकण्यासाठी महायुतीनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून जिल्हा परिषद क्षेत्रात आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून महापालिका, नगरपालिकांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजनांच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपासून निधीचा वर्षाव केल्यानंतर महायुती सरकारनं आपला मोर्चा आता आमदारांकडे वळवलाय. राज्यात सरकार स्थापन झाल्यापासून महायुतीच्या आमदारांकडून विकास कामांबरोबरच वाढीव निधीची मागणी केली जात होती. सुरुवातीला सत्ताधारी आमदारांना प्रत्येकी 10 कोटी रुपयांचा विकास निधी देण्याची योजना होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तसंच अन्य योजनांमुळे तसंच अतिवृष्टी मुळे सरकारी तिजोरीवर पडलेला ताण लक्षात घेता सत्ताधारी आमदारांना प्रत्येकी 10 कोटींचा निधी देण्याची योजना तुर्तास बाजूला ठेवण्यात आली आहे. सत्ताधारी पक्षातील आमदारांना 5 कोटींचा निधी देण्यात आल्यामुळे अन्य आमदारांमध्ये सुद्धा नाराजी पसरलेली आहे. अर्थात या अन्य आमदारांमध्ये विरोधी बाकावरचे तर साहजिकच आहेत, पण सत्ताधारी पक्षातल्या सुद्धा आमदारांची नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. या आमदारांनीही निधीसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरलाय. त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी या आमदारांना पूर्वी मंजूर करण्यात आलेल्या विकास कामांसाठीचा शिल्लक निधी तातडीनं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसंच आवश्यकतेनुसार या आमदारांना प्रत्येकी 2-2.5 कोटींपर्यंतचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. त्याबाबतचे आदेशही लवकरच काढण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एकीकडे निधी नसल्यानं शासकीय कामांवर परिणाम झाला असताना आमदारांना खुश करण्यासाठी निधीची खैरात केली जाते आहे. गेल्याच आठवड्यात नगर विकास विभागानं महानगरपालिका आणि नगरपालिकांसाठी 509 कोटींचा निधी मंजूर केला. त्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नागपूर जिल्ह्यासाठी 63 कोटी तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ठाणे जिल्ह्यासाठी 175 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे, असं याच्यात या लोकसत्ताच्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आता याच बातमीप्रमाणे आणखीन एक बातमी आलेली आहे जी सामनामध्ये आहे. दोनच वर्तमानपत्रांमध्ये ही बातमी मला तरी पाहायला मिळालेली आहे, एक लोकसत्ता आणि एक सामनामध्ये. सामनामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने ही बातमी दिलेली आहे, पण त्यात काही आणखीन गोष्टींचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. ज्यात असं म्हटलंय, निवडणुकीच्या तोंडावर मुंबईसह कल्याण, डोंबिवली, पुणे, नागपूर पालिकांवर 275 कोटींच्या निधीची खैरात. आणि असं म्हटलंय की महानगरपालिकांपासून नगर परिषदांच्या निवडणुकांची चाहूल लागताच Mahayuyi सरकारनं मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या विविध महापालिका तसंच नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी पुन्हा एकदा राज्याची तिजोरी खुली केली असून आता राज्याच्या नियोजन विभागानं विकास कामांसाठी तब्बल 275 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू होताच Mahayuyi सरकारनं विकास कामांच्या नावाखाली पैसे वाटायला सुरुवात केलेली आहे आणि 2 ते 3 महिन्यांपासून निधी वितरणाचं काम सुरू आहे. याच्यात सत्ताधाऱ्यांवर कृपादृष्टी म्हणून चौकट केलेली आहे. त्यात असं म्हटलंय, सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि मंत्र्यांच्या मतदारसंघातील महापालिका आणि नगर परिषदांवर Mahayuyi सरकारनं कृपादृष्टी ठेवली आहे. सत्ताधाऱ्यांनी स्वतःच्या मतदारसंघांकडे हा निधी वळवून घेतला आहे असं म्हणत सामनामध्ये सुद्धा या बातमीचा <coughs> उल्लेख करण्यात आलेला आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर सत्ताधारी बाकावरच्या नवनिर्वाचित किंवा पहिलीच टर्म ज्यांची आहे अशा 54 आमदारांना या निधीचा लाभ झालेला आहे. निवडणुकांच्या आधी हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी सत्ताधारी आमदारांबरोबरच विरोधी बाकावरच्या आमदारांकडून सुद्धा पैसे मागितले जात होते. अगदी काही महिन्यांपूर्वी जेव्हा लाडकी बहीण योजनाच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती किंवा लाडकी बहीण योजनेचा निधी हा उपलब्ध होत नव्हता आणि लाडकी बहीण योजनेच्या मधले जे म्हणजे ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं हा लाभ घेतलेला आहे अशांची छाननी सुरू होती, अशा लाभार्थ्यांची छाननी सुरू होती, जेणेकरून हा जो लाडकी बहीण योजनेमध्ये चुकीच्या पद्धतीनं मदत घेतली जाते आहे ती थांबवता यावीत आणि तिजोरीवर पडणारा ताण काही का होईना कमी करावा आणि योग्य लोकांपर्यंत हा जो निधी आहे तो पोहोचावा किंवा ही मदत पोहोचावी यासाठी सरकारकडनं छाननी सुरू असतानाच या संदर्भातल्या बातम्या समोर आल्या होत्या. ते म्हणजे की सत्ताधारी आणि विरोधी बाकावरच्या आमदारांनी अजितदादांकडे तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे निधीची मागणी केलेली आहे. निवडणुका यायच्या आहेत आणि निवडणुकांच्या आधी मतदारसंघांमध्ये काम करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे असं सततचं गाऱ्हाणं मांडलं गेलं आणि त्यानंतरही निधी उपलब्ध होत नाही याच्याबद्दलच्या बातम्या आपण वर्तमानपत्रांमध्ये पाहिल्या होत्या. आणि त्याच अनुषंगानं जर आपण विचार केला तर आता हा निधी देण्यात आलेला आहे, पण याच्यावरनं विरोधक नाराज होण्याची शक्यता आहे, कारण नवनिर्वाचित आणि तेही सत्ताधारी बाकावरचे नवनिर्वाचित जे आमदार आहेत त्यांच्यासाठीच हा निधी उपलब्ध करून दिल्याचं या बातमीमधनं तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात अधिक या सगळ्या संदर्भातली माहिती समोर येईल, पण एकीकडे अशा पद्धतीनं निवडणुकांच्या आधी आमदारांची नाराजी दूर करण्यासाठीचा झालेला प्रयत्न याच्यामुळे Mahayuyi सरकारनं आता निवडणुकांसाठी म्हणजे जी आवश्यक तयारी आहे त्याच्यामध्ये मतदारसंघांमध्ये विकास कामं हा देखील एक मुद्दा लक्षात घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. याच्या आधी सत्ताधारी बाकावरचे जे नेते आहेत ते आपल्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना सांगत होते, सूचना करत होते, ते म्हणजे केंद्र सरकारने, राज्य सरकारनं त्यांच्या भागामध्ये केलेली विकास कामं, त्यांच्या भागामध्ये ज्या पद्धतीनं उपाययोजनांचा लाभ मिळवून दिलेला आहे त्याच्याबद्दलची माहिती लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकांशी संपर्कात राहून या गोष्टी लोकांपर्यंत जातील याची म्हणजे याच्यावर विशेष लक्ष द्या. आता हाच निधी उपलब्ध होत नसल्यामुळे विकास कामं काय केली अशी आपण सांगायची असा सवाल आमदारांनी या आधी आपल्या नेत्यांकडे विचारला होता आणि त्याच्यावरच हा तोडगा सत्ताधारी बाकावरनं काढण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. पण हे लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की विरोधी बाकावरच्या किंवा सत्ताधारी पक्षातल्याच इतर आमदारांना जे नवनिर्वाचित नाहीत, काही टर्म त्यांनी आमदारकी उपभोगलेली आहे किंवा जे आमदार राहिलेले आहेत, अशा आमदारांना निधी न मिळणं आणि त्यांची नाराजी ओढवून घेणं हे सध्या तरी Mahayuyi सरकारला म्हणजे फायद्याचं ठरणार नाही आणि त्या दृष्टीनं या आमदारांची सुद्धा सोय करण्याच्या संदर्भामधला प्रयत्न हा Mahayuyi सरकारकडनं केला जाऊ शकतो. आता फक्त निधी वाटप ही एवढीच बाब नाही, तर निवडणुकांच्या अनुषंगानं महानगरपालिका किंवा नगर परिषदा, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा यांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठीची तयारी राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. पण त्यातही नगरपालिकांच्या अनुषंगानं राजकीय पक्षांनी तयारी सुरू केल्याची माहिती आलेली आहे. निवडणूक आयोगाकडनं हा कार्यक्रम जाहीर होण्याच्या आधीपासूनच नगरपालिकांसाठीची तयारी राजकीय पक्षांनी सुरू केल्याचं म्हटलं जात आहे. इथं लोकमत वर्तमानपत्रानं याच्याबद्दलची बातमी दिलेली आहे. आयोगाच्या आदेशाआधीच नगरपालिकांसाठीची तयारी, राजकीय पक्षांकडनं मोर्चे बांधणी आणि आयोगाकडनं निवडणुकांबाबत चाचपणी. म्हणजे एकीकडे निवडणुकांच्या संदर्भातला जो कार्यक्रम आहे तो निवडणूक आयोगानं जाहीर केलेला नाहीये, पण राजकीय पक्षांनी आधी नगरपालिकांच्या निवडणुका होतील या पद्धतीनं आपल्या पक्षाची निवडणुकांसाठीची जी तयारी आहे ती सुरू केलेली आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाकडनं अद्याप पावे तो कुठल्या निवडणुका आधी घ्यायच्या याच्यासाठीची चाचपणी सुरू आहे असं या बातमीत म्हटलंय. राज्य निवडणूक आयोगानं अद्याप कोणताही निवडणूक कार्यक्रम जाहीर केला नसला तरी विविध पक्षांनी नगरपालिका निवडणुकाच आधी होणार हे गृहीत धरून तयारी सुरू केली आहे. भाजपसह विविध पक्षांच्या बैठका सध्या तयारीसाठी सुरू असून वरिष्ठ नेते हे नगरपालिका निवडणुकीसाठी कामाला लागा असे सांगतायत. आधी जिल्हा परिषद निवडणूक होणार नाही असं आम्हाला सांगितलं गेलं आहे असं भाजप कार्यकर्ते सांगताहेत. आयोगानं मात्र अजूनही नगरपालिका आधी की जिल्हा परिषद आधी याचा निर्णय केलेला नाही, मात्र त्यासाठीची चाचपणी सुरू आहे. सूत्रांनी सांगितलं की आयोगानं विविध जिल्हाधिकाऱ्यांकडनं त्या दृष्टीनं मतं मागवणं सुरू केलं आहे. अलीकडची अतिवृष्टी आणि महापूर यामुळे मोठं नुकसान राज्याच्या ग्रामीण भागात झालंय, त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका लगेच घेण्यासारखी स्थिती नाही, म्हणून आयोगानं आधी नगरपालिका निवडणूक घेण्याचा पर्याय ठेवला आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याआधी मतदार याद्या, आरक्षण निश्चिती आदी प्रकारची जी पूर्वतयारी करावी लागते ती नगरपालिका आणि जिल्हा परिषदांसाठी एकाच वेळी करण्यावर आयोगानं भर दिलेला आहे. आता या अनुषंगानं माहिती दिलेली आहे. तसंच निवडणुकांच्या अनुषंगानं नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नगरपालिकांची निवडणूक जाहीर होईल असा अंदाज आहे असं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. तसंच जिल्हा परिषद पंचायत समित्यांची निवडणूक होईल आणि निवडणूक म्हणजे नगरपालिकांच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निवडणूक होईल आणि शेवटी जानेवारी अखेरीस महापालिकांची निवडणूक होईल असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. एकंदरीतच नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय पक्षांची ही तयारी आहे आणि त्यातही फर्स्ट टर्म आमदारांच्या अनुषंगानं हा निधी वाटप करण्याचा काय फायदा असू शकतोय हे सांगितलं पाहिजे. ते म्हणजे की फर्स्ट टर्म आमदारांचा अजून परफॉर्मन्स पाहता आलेला नाहीये. सरकार येऊन काहीच महिने झालेले आहेत आणि सरकारवर विरोधकांकडनं वेगवेगळ्या पद्धतीनं टीका केली जाते. इथं अतिवृष्टी झालेली आहे, विरोधकांकडनं होणारी टीका आहे. दुसरीकडे सरकारमध्ये सुद्धा महायुतीतल्या तीनही पक्षांमध्ये फारसं काही रुचत पटत नाही एकमेकांचं, अशी सुद्धा परिस्थिती आहे. सरकारी तिजोरीवर असलेल्या ताणामुळे इथं विकास निधी उपलब्ध नाहीये आणि अशातच फर्स्ट टर्म आमदारांना आपला परफॉर्मन्स दाखवण्याची आवश्यकता आहे आणि या फर्स्ट टर्म आमदारांच्या मतदारसंघांमध्ये फटका बसू नये निवडणुकांमध्ये, यासाठीची तयारी ही सत्ताधारी पक्षाकडनं केलेली आहे. कारण जे आमदार अनेक टर्म राहिलेले आहेत त्यांच्याकडे आधी केलेली कामं सांगण्यासारखी कामं असू शकतात किंवा आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा एक होल्ड सुद्धा असतो आपल्या मतदारसंघावर. अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष स्थानिक पातळीवरचा आमदार तुमचा काहीच करत नाही असं म्हणत जर का या निवडणुकांमध्ये फटका बसला तर मग मात्र या फर्स्ट टर्म आमदारांच्या पुढच्या किंवा या मतदारसंघातल्या पुढच्या निवडणुकांसाठी सुद्धा टफ जाऊ शकतं आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी या फर्स्ट टर्म आमदारांचा प्रभाव तिथल्या मतदारसंघांमध्ये पडण्यावरचा भर हा सत्ताधारी आमदार पक्षांकडनं घेतला जातोय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. एकंदरीतच निधीचं जे राजकारण आहे ते निवडणुकांच्या अनुषंगानं अधिक गहिरं होत जाईल किंवा आपल्याला पाहायला मिळेल. जोपर्यंत निवडणुका लागत नाही तोपर्यंतच निधी अशा पद्धतीनं उपलब्ध करून देता येतो आणि म्हणून त्या दृष्टीनं सुद्धा सरकारी बाकावरच्या नेत्यांचा म्हणजे भर राहील. आणखीन यातली एक महत्त्वाची गोष्ट राहील ती म्हणजे की सत्ताधारी पक्षातल्या सुद्धा काही आमदारांची यामुळे नाराजी ओढवली जाऊ शकते आणि निधीसाठी तगादा लावला जाऊ शकतो अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांकडे. पण जसं आपण पाहिलं त्याप्रमाणे उपमुख्यमंत्र्यांमध्ये Eknath शिंदेच्या ठाणे जिल्ह्यासाठी आणि देवेंद्र फडणवीसांच्या नागपूर जिल्ह्यासाठी चा निधी देण्यात आलेला आहे, पण अजितदादांच्या जिल्ह्यासाठीच्या निधीच्या बद्दलची अद्याप माहिती नाही. याच्यावर अजितदादांचं म्हणणं काय आहे, एवढा मोठा निधीचं वितरण करावं लागलं किंवा करण्यात आलेलं आहे याच्यावरनं, कारण याच्याही आधी त्यांनी निधी फारसा नाही आणि पैशाचं सोंग आणता येत नाही, ज्या योजना आहेत त्या सुरू ठेवण्यावर भर दिला जाईल, कुठलीही योजना स्थगित करण्यात आलेली नाहीये असं म्हटलंय. पण विकास कामांसाठी आत्ता दिलेला निधी हा कशा पद्धतीनं कामाला येतो किंवा खरोखर त्यातनं कामं सुरू होतात का हे सुद्धा बघणं इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं राहणार आहे आणि त्याच्याबद्दल अजितदादांचं मत सुद्धा महत्त्वाचं राहील. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे प्रदूषण, पाऊस आणि दिवाळीच्या संदर्भामध्ये. दिवाळी जोरदार आणि उत्साहात सुरू आहे. जी काही माहिती आज वाचनात आली त्याच्यानुसार साधारण 7,000 कोटी रुपयांच्या फटाक्यांचा चुराडा झालेला आहे, म्हणजे धूर काढण्यात आलेला आहे. 7,000 कोटी रुपये चे फटाके वापरण्यात आलेले आहेत.
हे फटाके वापरत असतानाच ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. हिवाळ्याला सुरुवात होते आहे आणि हिवाळ्याच्या आधी ज्या पद्धतीचं वातावरण असतं त्याचबरोबर दिवाळी आणि फटाक्यांमुळे सध्या मोठ्या प्रमाणावर हवेचा दर्जा घसरल्याची माहिती समोर आली आहे. अगदी कालपर्यंत माध्यमांमध्ये पाहिलं तर मुंबई हे जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं प्रदूषित शहर म्हणून पाहायला मिळत होतं आणि दिल्लीमध्ये सर्वात जास्त प्रदूषण असल्याचं पाहायला मिळत होतं. आत्ताही दिल्लीची अवस्था तशीच आहे, पण मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि विशेषत्वानं मुंबईतल्या उपनगरांमध्ये झालेल्या पावसामुळे हवेचा स्तर काहीसा चांगला झाल्याचं म्हटलं जात आहे, पण तो इतकाही चांगला झालेला नाहीये की प्रदूषणमुक्त मुंबई झालेली आहे आणि त्यामुळे फटाक्यांमुळे आणि ध्वनी प्रदूषणामुळे मुंबईकर हैराण आहेतच. यातल्या एक दोन गोष्टी सांगितल्या पाहिजेत. एक म्हणजे काल अचानक आलेल्या पावसामध्ये सगळ्यात जास्त पाऊस हा बदलापूरमध्ये झालेला आहे. साधारण एक तासामध्ये 101 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद बदलापूरमध्ये झालेली आहे. ढगफुटी सदृश पाऊस बदलापूरमध्ये झाल्याची माहिती आहे. या व्यतिरिक्त ठाणे, नवी मुंबई या भागामध्ये पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईत, साऊथ मुंबईमध्ये तरी फारसा पाऊस झाला नव्हता, पण उपनगरांमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यामुळे हवेचा स्तर सुधारल्याचं म्हटलं जात आहे. आता यातही दिल्ली, हरियाणा आणि पंजाब या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रदूषण आहे. दिल्लीमध्ये 359 इतका AQI आहे नोंदवला गेलेला आहे आणि दिल्लीतल्या काही भागांमध्ये तर तो 400 पेक्षा जास्त आहे. पंजाब, हरियाणामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं भीषण परिस्थिती असल्याची माहिती आहे. पण त्याचबरोबर आणखीन एक इंटरेस्टिंग माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे की सध्या जे प्रदूषण आहे त्याच प्रदूषणाच्या अनुषंगानं सध्या म्हणजे दृश्यमानता जी आहे ती कमी झालेली आहे. एक अभ्यास प्रसिद्ध झालेला आहे ज्याच्यानुसार देशातल्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात किंवा बऱ्याच भागांमध्ये प्रखर सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी झाला आहे. औद्योगिक उत्सर्जन, जैविक ज्वलन आणि वाहनांमुळे होणारं प्रदूषण याला कारणीभूत असल्याचं सायंटिफिक रिपोर्ट्समध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रदूषणाव्यतिरिक्त आणखीन हा त्रासाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. मुंबई सारख्या ठिकाणी शहरांमध्ये जिथं हायराईज बिल्डिंग आहे तिथं सूर्यप्रकाश पोहोचत नाही, त्यामुळे व्हिटॅमिन D3चा अभाव आणि त्यामुळे होणारे हाडांचे त्रास या गोष्टी आपण लक्षात घेतोय, स्नायूंचे त्रास या गोष्टी पाहिल्या जात आहेत. आणि आता अशा पद्धतीनं एका अहवालानुसार सूर्यप्रकाशाचा कालावधी सुद्धा कमी झालेला आहे. मोठ्या इमारती, त्याचबरोबर अशा पद्धतीचं होणारं प्रदूषण याच्यामुळे सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत येणं याच्यात अडचणी निर्माण होतात, ज्याचा फटका पुढे आरोग्याला बसू शकतो. तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे प्रदूषणाच्या अनुषंगानं. तर या झाल्या दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.